नमस्कार, मी अनिता पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं अनुज कॉर्नरमध्ये मनापासून स्वागत करते. सो आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना मस्त आणि आनंदी जावो, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच बाप्पाच्या प्रार्थना. चला आजच्या दिवसाला सुरुवात करूया. तर आज आहे संडे आणि आज थोडासा लेट उठणं झालेलं आहे आणि आता ते सुद्धा गेलेले आहेत जॉबला. गोलू आणि मी आहे. त्रिशा तर घरी आहे आईकडे, ती काय घरी यायला रेडी नाही, आता सुट्ट्या लागल्यात ना, ती काय घरी यायला रेडी नाही. आणि गोलू इथे कसा त्याला घेऊन आले, तो राहत नाही ॲक्च्युली एकटा, त्याच्यामुळे त्याला तर घेऊन आले घरी मी. पण त्याला ॲक्च्युली त्रिशाची आठवण येते सारखी सारखी. तो एकटा ॲक्च्युली दोघं एकत्र खेळतात ना, मग कसं येतं ती नसल्यावर मग तो खेळायला मागत नाही. तर आता त्याचीसुद्धा एक अशी घुसमट होते, त्रिश तिला घेऊन ये, तिला घेऊन ये, तिला घेऊन ये. तर आता बघू, ती तर आता गेली आहे कुठेतरी बाहेर, बघू आता. माझं तरी आज काही प्लॅनिंग नाही आहे कारण ते सुद्धा गेलेले. तर चला आता स नाश्ता वगैरे तर झाला आहे आमचा, आता झाला आहे दुपारच्या जेवणाचा टाईम. सो आता दुपारच्या जेवणाला काय बनवतो विचार चालला आहे. कोलंबी घेतली आहे, बघू आता गोलूला विचारते काय बनवू कोलंबीचा. सर चला, काय झाला,
जायचं.
कुठं जायचं आहे तुला? हां, मोबाईल ठेव जरा दोन मिनटं खाली, मोबाईल ठेव, मोबाईल नाही बघायचं बाबा. तिकडे ना मोबाईल घेतल्यावर वेडी होतात पोरं. इकडे बघा, त्रिशा नाही तर आज तिकडे बघा काय चाललंय याचं. खेळायला कोण नाही त्याच्या. तुझे मित्र नाही आहेत का खेळायला?
ती गेली कुठेतरी.
कुठे गेले ते
मला नाही माहित.
मला नाही माहिती. तू पण जाऊन आलास ना मावशीकडं,
हा.
आईकडे गेला होतास ना?
तरी जायचं.
तरी पण हा जा तू, आपण जाऊ दोन दिवसांनी. घे दोन दिवसांनी जाऊ, दोन दिवसांनी दोन दिवसांनी जाऊ.
नाही तू नाही.
तिला आता घेऊन येतं थांब मी, तिला पण फोन लावू आणि तिला बोलवू आता.
नाही नाही
पप्पा आले ना का पप्पा ना सांग कुठेतरी न्यायला, बघू.
नाही नेणार तू.
नाही नेणार. कोलबीचा रस्सा घालू का पुलाव बनवू एकच? हां काय रे, कोलबीचा रस्सा घालू का? तर हा काही उत्तर देई नाही. आणि आता मी एकटीच आहे जेवायला आणि गोलू आहे, दोघंच जण आहोत. तर सोपा काहीतरी पर्याय शोधते. तर आता एकच पुलाव घालते आणि मी मोकळी होणार आहे. सो चला, तर इथे आता बघू शकताय मी आलेली आहे आता किचनमध्ये आणि ॲक्च्युली आज मी आणि गोलू दोघंच जण आहोत, त्याच्यामुळे मग कोलंबी घेतली होती, तर मग म्हटलं पुलावच करूया. तर आता पुलाव बनवायला करते सुरुवात. आणि आज हे गेले होते जत्रेला. ॲक्च्युली आता जत्रा सुरू झाल्यात इकडे तिकडे, तर इकडे ते गेले होते जत्रेला बाहेर. म्हटलं चला सोपा काहीतरी बनवूया. तर आता इथे घेतले पुलाव बनवायला. आणि पुलाव बनवायचा आणि काही बनवायचं झालं तर पहिली सुरुवात म्हणजे ती होते ती चॉपिंगची. तर सगळं चॉपिंग करून घेतलं, कांदा, टोमॅटो, त्याच्यानंतर आळा, लसूण, मिरची आणि पुदिना बारीक करून घेतला आणि टोमॅटोसुद्धा ग्रेव्ही करून घेतली. आता मी करते फोडणी. तर तेल गरम झालं आहे आणि तेलामध्ये मग अख्खा खडा मसाला घातला आहे, तमालपत्र, वेलची, त्याच्यानंतर लवंग, जिरा घातला आहे थोडासा आणि काळी मिरी असं घातलं आहे याच्यामध्ये, दालचिनी घातली त्याच्यामध्ये आणि थोडंसं ते परत म्हणजे हे हलवून घेतलं आणि त्याच्यानंतर मग स्लाईस केलेला कांदा घातला. आता इथे मी दोन कांदे घेतलेत आणि दोन टोमॅटो घेतलेत मी. आणि जी कोलंबी होती ना तिला मॅरिनेट केलं, ज्याच्यामध्ये मग कोलंबीमध्ये मी थोडासा लिंबाचा रस आणि आपले नॉर्मल मसाले घातलेत. मसाला ला म्हणजे लाल तिखट, हळद, गरम मसाला असं घातलं आहे त्याच्यामध्ये आणि मग थोडा वेळ तसंच ठेवलं बाजूला. आता जो कांदा झाला होता त्याच्यामध्ये मग जो प पुदिनाचं वाटण केलं होतं, म्हणजे त्याच्यामध्ये आळं, लसूण, मिरची आणि पुदिना असं घातलं होतं आणि ते असं भरडसर असं वाटून घेतलं होतं, ते घातलं. त्याच्यानंतर जी टॉमॅटोची पेस्ट केली होती दोन टोमॅटोची ती घातली, ती थोडा तेल सुटायला सुटेपर्यंत परतून घेतली आणि मग डायरेक्ट ही कोलंबी जी मॅरिनेट करून ठेवलेली होती, कारण त्याच्यामध्ये मसाले तर ऑलरेडी मी टाकलेले होते सगळे, त्याच्यामुळे मग फोडणीत काही मसाले घातले नाही आणि डायरेक्ट ते टाकलं. आता हा माझ्याकडे सुहानीचा बिर्याणी मसाला होता, चिकन बिर्याणी मसाला, तर तो घालते. त्याचा म्हणजे स्मेल छान येतो. सुहानाच्या जे पॅकेटच असतात ना, म्हणजे सुहानाचे जे पॅकेट्स असतात ना मसाल्यांचे, त्याला खूप म्हणजे बिर्याणीचे पॅकेट्स असतात ना, त्याला स्मेल खूप छान येतो, कारण त्याच्यामध्ये केवड्याचा स्मेल असतो. केवडा माझा संपला होता, केवड्याची बॉटल, त्याच्यामुळे मग तोच मसाला टाकला. त्याच्यामुळे केवड्याचा केवडा टाकते मी एक दोन ड्रॉपवरती. आता तो संपला होता म्हणून मग तोच बिर्याणी मसाला टाकला. आणि आता तांदूळ जो भिजत घातला होता मी आधीच थोडा वेळ आधी पाणी घालून ठेवला होता, धुवून ता भिजत घातला होता, तो घातला. आणि वरती एका वाटीला दोन दोन वाटीत पाणी असं मोजून घातलं आहे मी, चार वाट्या पाणी बघू शकताय. आता मस्त दिसते. आणि हा जो नवीन मसाला आहे ना, मी काल व्हिडिओ टाकली होती, तर तो मसाला आहे, बघू शकता. याच्यामध्ये एक्स्ट्रा कलर अजिबात टाकलेला नाही आहे. हा नॉर्मल घरातल्या मसाल्याचा कलर आहे. सो पाणी घातलं आहे मस्तपैकी, गरम पाणीसुद्धा गरम केला होता तो घातला आहे, मीठ घातलं आहे. सो बघू शकताय झालेलं आहे डन. आणि माझे पातेले बघू शकताय, माझा गॅ गॅसचा बर्नर आहे ना एक साईडून असा म्हणजे जा जास्त जाळ निघतो आहे, त्याच्यामुळे तो खराब होतो आहे. बघू आता गॅससुद्धा नवीन आणायचा आहे मला, जेव्हा आणेन तेव्हा दाखवेनच तुम्हाला. सो बघू शकताय मस्त असा स्मेल येतो आहे. आणि गेली होती लाईट, त्याच्यामुळे मग आता आलो बाहेर जेवायला. सो दरवाजातच बसलो आहे आम्ही इकडे. <laughs> इथे वारासुद्धा मस्त येत होता बाहेर, त्याच्यामुळे दरवाजातच बसलो आहे. सो स्मेल मस्त येत होता उघडल्या उघडल्या. बघू शकताय किती छान दिसतंय पुलाव. सो गोलू आणि मी आता मस्तपैकी जेवणार आहोत.
येलो
गोलू भाई घे बघ रे कसं झालंय.
गरम आहे.
गरम आहे, खाऊन बघ जरासं. भरू का तुला? कैसा हुआ है? अच्छा, मुझसे बोलो ना.
मस्त.
मस्त झालंय. हा आवडला? मस्त झालंय, छान. गेले लाईट, त्याच्यामुळे बसलो बाहेर इथे येऊन, कारण आतमध्ये आहे अंधार. म्हणून आलो बाहेर जेवायला, म्हणून बाहेर जेवायला आलो. मस्त झाली संध्याकाळ आणि आता जरा संध्याकाळचा आता चहाचा टाईम झाला आहे. सो इथे उभं राहून चहा प्यायला खूप आवडतो मला, कारण संध्याकाळी इथे मस्त भारी वाटतं एकदम. हवा तर हवा येते आणि अशी ग्रीनरी बघायला मला जाम आवडते. सो आता मस्तपैकी चहा घेते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.